इचलकरंजीतील IGM रुग्णालय 300 बेडचं करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली. त्यानंतर नर्सिंग महाविद्यालयही मंजूर केलं, मात्र ते महाविद्यालय प्रत्यक्षात साकारण्यासाठी का डावललं जातंय असा सवाल आमदार प्रकाश आवाडे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना उद्देशून उपस्थित केला. इचलकरंजीमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात बोलताना आमदार आवाडे यांनी जोरदार राजकीय टोलेबाजी केली. मी भाजपमध्ये प्रवेश केला नाही, त्यामुळं उमेदवारी मागणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं.
इचलकरंजीतील IGM रुग्णालय 300 बेडचं करण्यासाठी राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. शिवाय इचलकरंजीत नर्सिंग महाविद्यालय मंजूर झालंय. corona काळात आम्ही सत्तेत नव्हतो, मात्र आता महायुतीची सत्ता असतानाही इचलकरंजीत नर्सिंग महाविद्यालय सुरू करण्यासाठी का डावललं जात आहे, असा सवाल आमदार प्रकाश आवाडे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना उद्देशून उपस्थित केला.
आमच्या इचलकरंजीला नर्सिंग कॉलेज मंजूर झालं, त्याचा उल्लेख त्यांना करावा असं वाटलं नाही त्यांच्या परवाच्या कॅबिनेटमध्ये. का हो, का राहिले ते? इचलकरंजीत आहे म्हणून. आमचं पालकमंत्र्यांना ठामपणानं सांगणं आहे की इचलकरंजी मागं सुद्धा कोरोनाच्या वेळी काय काय आम्ही त्रास भोगला, त्यावेळी तुम्ही तिकडे होता, आम्ही इकडे होतो. आम्ही इथं इचलकरंजी आमचं तुमच्यापेक्षा मोठं शहर आहे, आमची महापालिका आहे, तिथं 300 बेडचं हॉस्पिटल आहे. इथं आम्हाला नर्सिंग कॉलेज मंजूर झालं, एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केलं, 200 बेडचं 300 बेड करत असताना मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं आहे. मग मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं इथं जे काही नर्सिंग कॉलेज आहे त्याचा उल्लेख करून त्याचं काय असेल ते नियोजन करायला नको. तुमच्या तिथल्या 2 कॉलेज पुरतं झालं म्हणजे जिल्हा झाला.
आपण आजवर भाजपमध्ये प्रवेश केलेला नाही, त्यामुळे आता भाजपकडे उमेदवारी मागणार नाही. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत इचलकरंजीतून राहुल आवाडे हेच उमेदवार असतील याचा पुनरुच्चार त्यांनी केला.
आम्ही त्यांच्याबरोबर राहिलोय प्रामाणिकपणानं सरकारबरोबर. आमचा हक्क काय मागायचा? आता हाय हळवणकर साहेबांनी परवा जाहीर प्रेस कॉन्फरन्स घेऊन कुठं तर सांगितलं, आमच्या पक्षात जे नाहीत त्यांना भारतीय जनता पक्ष उमेदवारी देत नाही. ते सांगतात जाहीरपणानं, आम्ही तुम्हाला प्रवेश दिला नाही, आम्ही सांगतोय प्रवेश केला नाही. तुम्ही सांगता आम्ही प्रवेश नाही करत, त्याला तिकीट देत नाही. आम्ही म्हणतो आम्ही तुमच्याकडे मागत नाही. पुढं त्या वाचलेल्याचा दाखला घेऊन मी वरिष्ठांना सांगून आलो, असं हळवणकर साहेबांचं मत आहे. त्यामुळं मला उमेदवारीला विरोध होणार. तुम्ही हळवणकर साहेबांना किंवा मागे एकदा लढता लढता राहिलेच हिंदूराव शेळके साहेबांना, कुणालाही नेत्यांना गावातल्या भाजपचे देणार असला तरी माझी काय हरकत नाही सांगून आलो.
आमदार आवाडे यांनी राजकीय टोलेबाजी करत सर्वांनाच अचंबित केलं. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्यासह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसमधील पदाधिकारी उपस्थित होते.